नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेला आहे. बघा, सेलू येथे दुपारनंतर कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर मिळालेला आहे आठ हजार पन्नास रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमी दर गेलेला आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सरासरी दर सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. रेंटच नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.